नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण आहार योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि आता हे काम आता आपल्याला करावंच लागणार आहे. तर त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग उपक्रम राबवण्याकरता मार्गदर्शक सूचना. काय सूचना आल्या आहेत बघा. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थाचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजीच्या मार्गदर्शक सूचनेनुसार दिले आहेत. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रस्तुत उपक्रम ग्रामीण व शहरी भागातील सर्व पात्र शाळांमध्ये राबविण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी विभागामार्फत उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित करण्यात येतात. विद्यार्थ्यांनी परसबाग पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादी इत्यादीचा शालेय पोषण आहारात समावेश करून विद्यार्थ्यांना देण्यात विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होते, ज जवळीक निर्माण व्हावी व पोषक आहार मिळावा, कुपोषण दूर व्हावं असे विविध चांगले हेतू या उपक्रमामुळे साध्य होत आहेत. प्रस्तुत योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आहारामध्ये स्थानिक उपलब्ध अन्नधान्य, तृणधान्य व अन्य पदार्थाचा समावेश करून आहाराचा दर्जा व पौष्टिकता वृद्धिंगत करण्यादृष्टीने तज्ज्ञ व्यक्तीची समिती शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार तेवीस अन्वये गठीत करण्यात आली होती. त्या अनुषंगाने विद्यार्थ्याच्या पोषण आहारात वैविधता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार, थ्री कोर्स मील पद्धतीनुसार तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य, स्प्राउटस व गोड पदार्थ म्हणजे तांदळाची खीर व नाचणीसह आहार देण्याचा निर्णय अकरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाने घेण्यात आला. तीन संरचित आहार पद्धतीमध्ये मोड आलेल्या कडधान्य, स्प्राउटस या पाककृतीमध्ये परसबागेतील उत्पादित कांदा, टोमॅटो, कोबी, लिंबू इत्यादी बाबींचा समावेश करणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्यासाठी तसेच परसबागेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी मार्गदर्शक सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाचं परिपत्रक काय झालं? केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे राज्यातील योजनेस पात्र शाळांमध्ये परसबाग निर्माण करून सदर परसबागमधून उत्पादित ताजा भाजीपाला इत्यादी पदार्थाचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. राज्यातील शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्याकरता मार्गदर्शक सूचना सोबत जोडलेल्या परिशिष्टाप्रमाणे राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे आलेलं आपल्याला. याच्यामध्ये आता परसबाग निर् निर्मितीसारख्या सूचना दिलेल्या आहेत. शालेय परसबाग संकल्पने वैशिष्ट्य, त्याच्यामध्ये मर्यादित जागेचा वापर, भाजीपाल्यामधील वैविध्यता, नाविन्यतेस चालना, ज्ञानाचा उपयोग समाजासाठी, लोकसहभाग, निसर्गाशी जवळीक, इको क्लबची स्थापना, परसबाग निर्मितीचे उद्दिष्ट आहेत. नंतर परस शालेय परसबागेची गरज आणि फायदे दिले आहे. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, नैसर्गिक स्वास्थ्य संवर्धन, निसर्गाशी जवळीक, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढ, हवामान बदलाचा परिणाम आणि शालेय परसबागेची उपयुक्तता.
जागा निश्चिती आराखडा तयार करणे, कमी जागा असल्या ठिकाणी परसबाग निर्मिती, शालेय परसबागेतील लागवडमध्ये मू मुळा आणि कंद, शेंगा, भाज्या आणि फळे. भाजीपाला कुठलं कुठला लावू शकता बघा, वांगी, कारले, पांढरा लौकी, कोबी, गाजर, शिमला मिरची, फ्लावर, गवार, शेंगा, पालक, मशरूम, बटाटा, टोमॅटो, राजगिऱ्याची पाने, बीटरूट, मेथी, भेंडी, मोहरीची पाने, भोपळा, काकडी, ढेमसे, फरसबी. फळेमध्ये पेरू, केळी, जांभूळ, सीताफळ, अंजीर, आवळा, द्राक्ष, आंबा, सफरचंद, मनुका, फणस, पपई, काळा मनुका, गोडलिंबू. औषधी वनस्पती पपईची पाने, तुळशी, कोरफड, आले, लसूण, कढीपत्ता, शेवगा, मरिंगा. परसबागेत गांडूळ खत निर्मितीसुद्धा क करता येते. परसबागेत मुलांची सुरक्षा. तर बघा, अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला परिपत्रक हवं असेल, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.